नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हिंदू धर्मशास्त्रात श्रावण हा सर्वात महत्त्वाचा महिना मानला जातो. त्यामुळे अनेकजण या श्रावणाची आतुरतेने वाट पाहत आहेत. भगवान शंकराला श्रावण महिना फार प्रिय आहे, त्यामुळे या महिन्याचे महत्त्व आहे. यंदाच्या श्रावणात एक शुभ संयोग जुळून आल्यामुळे हा श्रावण विशेष मानला जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया बहात्तर वर्षांनी आलेला योगायोग कोणता. यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारपासून होणार आहे होणार आहे तसेच श्रावण समाप्तीही सोमवारीच होणार आहे. त्याचबरोबर यंदाच्या श्रावणात पाच सोमवार आले आहेत. पाच सोमवारांचा योगायोग तब्बल अठरा वर्षानंतर जुळून आला आहे. त्यामुळे देखील एक विशिष्ट वैशिष्ट्य मानले जात आहे. पहिला सोमवारी या मुहूर्तावर करा शंकराची पूजा. अमृत मुहूर्त सकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांपासून सकाळी सात वाजून वीस मिनिटांपर्यंत. शुभमुहूर्त सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांपासून सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत. सायंकाळी पूजेचा मुहूर्त पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास करायचा आहे. शिवलिंगाला समोर घेऊन त्यावर जल आणि बेलपत्र वाहा. त्यानंतर शिवलिंगाला फळ, पांढऱ्या फुले वाहा. त्यानंतर शिवलिंगाला अगरबत्ती आणि कापूर आरतीचा करा. त्यानंतर शांत मनाने हात जोडून शिव मंत्राचा जप करा. पूजेनंतर दिवसभर उपवास करून फराळ करा. पूजेदरम्यान तुम्हाला या शिवमंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्पवर्धनम उर्वामेकवेव बंधना मृत्युमुक्षी ममामृता. नमो भगवते रुद्राय. ओम तत्पुरुषाय धीमहि महादेवाय धीमहि तन्नो रुद्रे प्रचोदयात. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.